रामकृष्ण हरी माऊली, मी अश्विनी तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवसापासून माझा विचार चाललेला की किचनचं पूर्ण साफसफाई काढायची आहे. भांडे वगैरे खूपच खराब झाली होती. काय झालं, बाजूच्या बिल्डिंगचे काम चालू आहे, त्यामुळे एवढी धूळ येते ना, सिमेंटचा वगैरे धूळ खूप आतमध्ये येते. त्यामुळे म्हटलं चला किचनची साफसफाई मला बरेच दिवसापासून मी विचार करत होते साफसफाई करायची, पण कसं दुपारचं मला दुकानावर जायला लागतं, मग माझं म्हणजे एकदा किचनची साफसफाई काढली ना की पूर्ण दिवस त्याच्याच निघून जातो, कळतही नाही दिवस पूर्ण गेलेला. तर म्हटलं चला आता भक्तीला सुट्टी आहे, क्रिसमसची सुट्टी चालू आहे भक्तीची, त्यामुळे म्हटलं आता भक्ती दुपारी दुकानावर तिला पाठवेन. म्हणजे हे दुपारी जेवायला आले ना की जरा वेळ आराम करतात, मग ती दुकानावर बसणार, म्हणजे माझी किचनची साफसफाई पण मस्त अशी होऊन जाणार. दिवसभर कसं सकाळी एकदा सकाळी सगळ्यांचं व्यवस्थित आवरून दिलं ना की मग मला पुढची कामं करायला मी मोकळी होते. तर म्हटलं चला आज किचनची साफसफाई पूर्ण करूनच घ्यावी. तर भक्तीला आहे ना हाय ट्युशनमध्ये किचन भेटलं होतं, तिला आहे ना छान मार्क्स भेटले म्हणून. खरंच खूप ना भक्ती अभ्यासामध्ये मेहनत घेते आणि सरांनी जे टार्गेट दिलेलं आहे ते पूर्णच करते ती. अशी एरवी तर सारखं सारखं तिला म्हणावंच लागत नाही की अभ्यास कर म्हणून, पण तिने एक्झाम वगैरे असली ट्युशनमध्ये किंवा स्कूलमध्ये तर ती प्रामाणिकपणे अभ्यास करते आणि तिला तिच्या प्रयत्नांना यश पण येतं. खरंचच मस्त अभ्यास करते, म्हणूनच तिलाही सरांनी किचन दिलं होतं. लंडनचं काहीतरी त्याच्यावर नाव होतं, लंडनचं, हां लंडनचंच बरोबर. तर तिला खूप आवडलं म्हणून तिने ती स्वतःहून चॉईस करून त्यातून ते घेतलं होतं. तर असो दुपारी तिला म्हटलं तू भक्ती दुकानावर जा, तर मी अर्धे ना भांडी काढून सगळं घासून वगैरे घेतली. मग हे पण येणार होते, भक्ती गेली दुकानावर. मग म्हटलं चला आता दुपारच्या जेवणात ना बेसन भाकरी आणि भातच घालते. हे येईपर्यंत माझं बेसन भाकरी आणि भात झाला होता. भाकरी गरम गरमच केली. हे आले, त्यांना जेवायला वगैरे दिलं आणि म्हटलं चला आता मी बाकीची पुढची कामं करून घेते. ते जेवण करून झोपले. तर मी आपले माझे हळूहळू भांडे घासायचं, पुढे साफसफाई करायची, म्हणजे पुसून वगैरे लावायची, हे चालूच होतं. नंतर मध्येच भक्तीचा फोन आला, मम्मी मला 4 वाजता ट्युशन आहे, तर मला ट्युशनला सोडायला यावं लागेल तुला. तर म्हटलं अरे देवा, म्हटलं हिला ट्युशन 6चं आहे, तर 6 वाजेपर्यंत माझी बरीचशी साफसफाई झाली असती, पण असू दे, जावं तर लागणारच आहे मला. तर बघा काम करता करता ना मी थोडीशी तुमच्याबरोबर गप्पा मारते बरं का. आपल्या वर्षभरात पूर्ण काय झालेलं असतं, काय घडलेलं असतं हे कोणाला तरी सांगायचंच असतं आपल्याला. तर आता तुम्हालाच मी सांगते की कसं आपण वर्ष सुरू झालं ना की काही ना काहीतरी ठरवून ठेवतो की ह्या वर्षात मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. काही ना काही प्रत्येकाच्या अपेक्षा असतात, इच्छा असतात.
काही ना काहीतरी माणसाने ठरवलेलं असतं. प्रत्येकाचं स्वप्न असतं किंवा काही ना काहीतरी कामं ही गृहिणी असू दे घरची किंवा पुरुष असू दे किंवा मुलं असू दे, मला ह्या वर्षी खूप छान मार्क्स पडले पाहिजे किंवा माझ्याकडून हे झालं पाहिजे, काही ना काही प्रत्येकाचे हे स्वप्न असतातच. तसंच माझंही एक स्वप्न होतं की यूट्यूब चॅनल चालू करायचा. मला खूप म्हणजे 2-3 वर्षापासून माझं चाललं होतं, पण तुम्हाला तर मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये 2-3 वेळा म्हणजे सांगितलेलंच आहे की माझ्या पोटाचं दुखणं चालूच होतं, त्यामुळे मला काहीच सुचत नव्हतं. तर म्हटलं तर बघा म्हणजे जास्त मी व्हिडिओ बनवले नाही ह्या म्हणजे वर्षात, किंवा मी म्हणजे असं कॉन्फिडन्स पण माझा अजून एवढा काय वाढलेला नाही आहे, पण असू दे, मी पहिली पायरी का होईना पण मी चालू केली आहे. आणि 2026मध्ये ना मी म्हणजे अजून जास्त प्रयत्न करून यूट्यूब चॅनलवरती मी काम करणार आहे, व्हिडिओ पण बनवणार आहे आणि मला माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी स्वतःच प्रयत्न करणार आहे. कारण कुठलंही स्वप्न असू दे, आपलं ते आपल्यालाच पूर्ण करायचं असतं आणि पूर्ण करण्यासाठी प्रयत्न हे केलेच पाहिजे. काहीतरी शिकत राहिलं पाहिजे माणसाने नेहमी. माझं हेच म्हणणं असतं, मुलांना पण हे सांगत असते मी, तुम्ही काहीतरी टार्गेट ठेवा आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत राहा नेहमी. तसंच माझंही एक हे स्वप्नच होतं की यूट्यूब चॅनल माझा चालू झाला पाहिजे आणि मी त्याच्यावर काम केलं पाहिजे. कशी आपली स्वतःची ओळखही होते आणि काही ना काहीतरी आपल्याला शिकायला खूप भेटतं. आणि खरंचच मी हे थोडेसे का होईना पण यूट्यूब म्हणजे मी चॅनल जे चालू करून जे व्हिडिओ बनवले आहेत त्यातूनच मला म्हणजे 10% का होईना पण काहीतरी वेगळं शिकण्यासारखं भेटलं आहे मला. तर बघा हे गॅलरीत आहे ना, मी मागच्या साईडला खिडकीत आहे ना हे कोरफडाचं झाड लावलं आहे. मला पुढची गॅलरी तर तुम्हाला माहीतच आहे किती मोठी आहे, पण त्यात अजिबात ऊन येत नाही, त्याच्यामुळं मला एकही झाड लावता येत नाही. तर ह्या मागच्या खिडकीत ना मी कोरफडीचं झाड लावले, 15-20 दिवस झाले असतील, पण छान ग्रोथ होते मस्त असं. त्याला ना मी मध्ये तरी ना पाणी घालायचंच विसरले होते खरं म्हटलं तर. तर बघा पूर्ण त्याची माती ना सुकून गेली होती. कसं आहे, ती खिडकी जास्त उघडली जात नाही ना माझ्याकडून, त्यामुळे मग मी विसरले होते खरं तर, 2-4 दिवस पाणीच घातलं नव्हतं. तरी पण कोरफडाच्या झाडाला आहे ना म्हणजे म्हणतात की जास्त पाण्याची गरज नाही लागत, थोडक्यात असलं तरी पण ते काही खराब नाही होत. तर मागच्या साईडची खिडकी वगैरे ते प्लावड मी ठेवलं आहे, कारण तिथं भांड्यांचं माझं बास्केट असतं ना, त्यात मी भांडी खाली पडू नये म्हणून ही प्लावड ठेवलं आहे आणि त्यावरच ती कोपऱ्यात एक कुंडी ठेवली आहे. तिथे कोपऱ्यात छान असं ऊन येतं थोडंसं, मग ते कोरफडीच्या झाडाला तेवढं बस होतं म्हणून तिथं ठेवलं आहे. आणि व्यवस्थित साफ वगैरे करून परत व्यवस्थित जागेवर ठेवून दिलं आहे. तर बघा मी कुठं होते की बोलत होते तुम्हाला की आपलं स्वप्न जे आहे ते आपल्याला पूर्ण करायला आपल्यालाच प्रयत्न करायचे ते.
तर बघा, 2025मध्ये ना मला माझ्याकडून म्हणजे अशी चुका झाल्या किंवा काही मला भेटलं, ते मी हे हे एकच सांगेल की माझं जे 2-3 वर्षाचं पोटदुखीचं कारण होतं किंवा ते निदान झालं आणि पोटदुखीसुद्धा बरीचशी कमी झाली. कमी झाली म्हणण्यापेक्षा पूर्ण संपलीच असंच म्हणणार आहे मी. कारण मी डायरीतसुद्धा लिहून ठेवलं होतं की मला हे पोटदुखीचं कारण किंवा पोट दुखतंय माझं, हे 2026 मला अजिबात बोलायचंच नाही आहे की माझं पोट दुखतंय किंवा काय. तर मी जे ठरवलं तेच खरंच झालं. पण आपण जे ठरवतो ना ते मनापासून एकदम इच्छाशक्तीने बोलायचं, ते पूर्ण होतंच, हे मी अनुभवलं आहे आणि हे खरंही होतं. फक्त आपली इच्छाशक्ती खूप प्रबळ आणि बळकट पाहिजे. मी बोललेच होते की 2026मध्ये मी म्हणणारच नाही की माझं पोट दुखतंय म्हणून, आणि तेच खरं झालं. खरं झालं नाही, खरं होणारच आहे होतं, हे मी ठरवलंच होतं पक्कं. मी डायरीतसुद्धा लिहून ठेवलं होतं. तर डॉक्टर पण मला चांगले भेटले आणि त्यांच्या कृपेमुळेच मी मी म्हणजे माझ्या पोटदुखीचं निदान झालं आणि मला आता खूप म्हणजे खूप छान बरं पण वाटते. पोट दुखत होतं तेव्हापासूनच बघा चेहऱ्यावर पण माझी असे तेज नव्हतं, नेहमी सुकल्या सुकल्यासारखी वाटायचं. केसही एवढे गळलेत माझे की पूर्ण पातळ होऊन गेलेत. पण केसांसुद्धा मी व्यवस्थित काळजी घेणार आहे आणि माझी स्वतःचीसुद्धा मी काळजी घेणार आहे. मुलांची तर आपण घेतोच, नवऱ्याची पण घेतो, पण आता मी हे ठरवलं की आपल्या स्वतःला खुश ठेवायचं आणि आपण जेव्हा घरची गृहिणी जेव्हा खुश राहते तेव्हाच मग सद्गुरू म्हणतात की पूर्ण कुटुंब खुश राहतं. त्यामुळे आज घरच्या गृहिणीने नेहमी खुश आणि आनंदी राहिलं पाहिजे. आणि बघा, भोग हे असतात आपल्याला, ते भोगावेच लागतात. मला माझं तर असं म्हणणं आहे. तर माझ्या पोटदुखीचं कारणही मला कळलं, मी बरीही झाले. आणि आता जरी थोडंफार दुखत असलं तरी ट्रीटमेंट तर चालूच आहे ना, पण म्हणायचंच नाही की दुखतंय म्हणून. खूप छान आहे, हेल्दी आणि वेल्दी आहे मी, असंच मी नेहमी 2026मध्ये बोलणार आहे आणि ती मी ठरवलेलंच आहे. तर बघा, पूर्ण माझी साफसफाई झाली होती <clears throat> आणि भांडी पण लावून झाली होती माझी. भक्तीला पण ट्युशनला सोडायला पण मी गेले, तिकडून पण आले, मग चहा वगैरे ठेवला. दुकानावरचे कोल्ड्रिंक आणि बाटल्या आल्या होत्या त्या पण लावून घेतल्या. दुकानावरून आले, भक्ती पण माझ्याबरोबरच आली, तोपर्यंत हे पण दुकानावर आले होते. म्हटलं चला आता दोघीजणी आपण ना चहा बटर खाऊन घेऊया. कसं दिवसभर किती आपण आता मी दिवसभर आता किती छान म्हणजे अशी कामं केली ना तर दमल्यासारखं पण होतं, पण अजिबात मला आज दमल्यासारखं वाटत नव्हतं. कारण कसं आपलं घर स्वच्छ राहिलं ना की मन पण खूप प्रसन्न होतं. आणि मी तेच करत होते की माझं म्हणजे मला ठरवलेल्या गोष्टी जर झाल्या ना तर खूप आनंद होतो. तर भक्ती पण आली होती, तिला म्हणजे माझ्याबरोबरच आलेली. तर कपडे वगैरे चेंज करून पहिले चहा बटर वगैरे खाऊन घेतलं, कपडे वगैरे चेंज करून घेतली. आणि हे बघा, हे फ्लेवरचे कॅन्ड आहेत, हे असे फ्लेवर बनवून ना मला कॅनमध्ये भरून ठेवावे लागतात दुकानाचे. तर पूर्ण कॅन्ड साफसफाई वगैरे खालची करून घेतली.
कॅन्डल जी रिकामी होती ती पण धुवून वगैरे व्यवस्थित ठेवली. कसं हे वरच्या वर धुतलं ना की झुरळ वगैरे होत नाही, म्हणून मी नेहमीच अशी ते स्वच्छ करूनच ठेवते. आणि त्याच्यावरचा कप्पा पण व्यवस्थित साफ करून घेतला. हे मिक्सरचं भांडे ना खूप वर्षाचं आहे माझं जुनं, ते खालच्या साईडने खराब झाले, तेच मी बघत होते रिपेअर करून घेऊ का काय. ज्यूस बनवायचं भांडं आहे. तर बघा, बोलता बोलता बरीचशी साफसफाई माझी झाली, आता थोडक्यातच राहिलेली आहे. भांडी वगैरे लावून सर्व झाले, किचन वगैरे पुसून पण झालं आहे माझं. तर भक्ती अभ्यासाला बसली आहे आणि मी म्हटलं आता थोडंसं राहिलं ते व्यवस्थित करून घेते. कसं आहे ते वरच्या साईडचे स्टाईल वगैरे पुसायच्या राहिल्या होत्या ना, त्या पण पुसून घेते मी म्हटलं. आता पाण्यामध्ये ना लायझॉल टाकून म्हटलं स्टाईल पुसून घेते आणि किचनचं खालचं फ्लोअर पण पुसून घ्यायचं होतं. तर बघा, व्हिडिओचा शेवट मी इथंच करते. व्हिडिओचा शेवट पण आहे आणि ह्या व्हिडिओबरोबर वर्षाचा शेवट पण आहे. या वर्षामध्ये बरेच काही शिकायला भेटलं, हे तर तुम्हाला मी नेहमी बोलतच असते. आणि माझ्या मनाची तयारी पण एवढी स्ट्रॉंग झालेली आहे की आता नकारात्मक विचार एकही येऊन द्यायचा नाही मनात. विश्वप्रार्थना तर त्या माझ्याबरोबर आहे, सद्गुरू पण आहे, सत्संग पण एक माझ्या ह्या वर्षात पूर्ण एक पण माझ्याकडून ना असं मिस झाला नाही पाहिजे, मी हाच प्रयत्न करणार आहे. कारण सत्संग जर आपल्याबरोबर आहे तर आपण सर्व काही खंबीरपणे उभं राहू शकतो. आणि बघा, साफसफाई झाल्यानंतर ना माझं हे किचन आहे ना असं काही छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि लास्टला तुम्हाला एक छोटंसं झाड दाखवते मनी प्लांटचं. याला पण मी 8-10 दिवस झालेत लावलं आहे. एवढी छान मस्त ग्रोथ झालेली आहे ना की काय सांगू. सकाळी उठल्या उठल्या आपण पहिलं बेसिंगपाशी येतो आणि उठल्या उठल्याच ना मस्त असं हे छान मला ना प्लांट बघायची सवय लागलेली आहे. तर धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल.